फिलिप त्याला म्हणाला, येऊन पहा. नथनेला नथनेला आपणाकडे येताना पाहून येशू त्याच्याविषयी म्हणाला, पहा, हा खराखुरा इस्राएली आहे, त्याच्यात काही कपट नाही. नथनेल नथनेल त्याला म्हणाला, आम्हाला माझी ओळख कुठली? येशूने त्याला उत्तर दिले, फिलिपाने तुला बोलवण्यापूर्वी तू अंजिराच्या झाडाखाली होतास, तेव्हाच मी तुला पाहिले. नथनेल त्याला म्हणाला, गुरुजी, आपण देवाचे पुत्र आहात, आपण इस्राएलाचे राजे आहात. येशू त्याला म्हणाला, मी तुला अंजिराच्या झाडाखाली पाहिले असे तुला सांगितले म्हणून तू विश्वास धरतोस काय? त्याच्यापेक्षा मोठ्या गोष्टी पाहशील. आणखी तो त्याला म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, आकाश उघडलेले आणि देवदूतांना चढताना व मनुष्याच्या पुत्रावर उतरताना तुम्ही पहा. देवा या वचनावरती प्रार्थना करू. आपण प्रार्थना करू. हे पवित्र पवित्र प्रभू परमेश्वरा, प्रभू, सुंदर प्रकारे तू दिवसभर आम्हाला सांभाळून ही सुंदर संध्याकाळची वेळ तू आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये लाभून दिलीस, त्याबद्दल तुझे आभार आणि उपकार आम्ही मानतो. तसंच प्रभू, आम्ही ते दाभाडे फॅमिलीमध्ये आलो असता प्रभू, तुझी स्तुती गौरव तू आमच्याकडून अधिक आणि अधिक करून घे प्रभू. या वचनाद्वारे प्रभू आम्ही अधिक आणि अधिक अभ्यास करावा आणि तुझं वचन आमच्या हृदयावरती एकदम रुजून राहावं असं तू कर प्रभू. जे काही प्रभू आता संदेश सांगणार आहेत प्रभू, या संदेशावरती तुझा भरपूर आणि विपुल असा आशीर्वाद पाठव प्रभू. या घरामध्ये आम्ही प्रार्थना करत असता तू आशीर्वादित कर प्रभू. प्रभू, या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरती तुझा भरपूर आणि विपुल असा आशीर्वाद पाठव. तसंच आम्ही प्रत्येकजण जमलो असता आमचा जाण्या येण्याचा प्रवास तू सुखरूपणे कर. तुझा आशीर्वाद आमच्या सभोवती राहू दे प्रभू. प्रभू, आणखी काय मागू प्रभू, अधिक मागल्यास तू क्षमा कर प्रभू. तुझ्याच गोड आणि प्रिय नावाने मागतो प्रभू, आमेन.
यावेळेस परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. प्रथम परमेश्वराचे मी उपकार आभार मानते की देवाने मला आज या ठिकाणी त्याच्या वचनातून दोन शब्द बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. तसंच दाभाडे कुटुंबियाचे मी आभार मानते की त्यांनी आमच्या महिला मंडळाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि प्रार्थना करण्याची संधी दिली, याबद्दल मी दाभाडे कुटुंबियांचे मनापासून आभार मानत आहे. यावेळेस आपण वचनाकडे बघूया.
शंका असेल तरी ख्रिस्ताला भेटण्याचे थांबू नका. आजचं आपल्या विषयाचे हे नाव आहे की तुमच्या मनात काही जरी शंका असेल तरी तुम्ही ख्रिस्ताला भेटण्याचे थांबू नका. योहान यार्दन नदीमध्ये बाप्तिस्मा देत होता. त्यावेळेला त्यावेळेला आपण पाहतो की त्यावेळेला भरपूर लोकसमुदाय जमा झालेला असायचा आणि योहान त्यावेळेला येशू ख्रिस्ताविषयी लोकांना संदेश सांगत होता आणि तो लोकांना पश्चातापाचा बाप्तिस्मा देत होता आणि त्यांना तो सांगत होता की तुम्ही पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आलेले आहे. आणि तो येशू ख्रिस्ताविषयी संदेश सांगत असायचा आणि लोकांना तो नेहमी ख्रिस्ताबद्दल संदेशाद्वारेच बोलायचा आणि त्याचे मार्ग तो काय करत होता, सरळ करत होता, नीट करत होता. आणि ज्या वेळेस येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा करायचा होता त्यावेळेला येशू ख्रिस्त त्याच्याकडे त्या गर्दीतून येत होता. त्यावेळेला लोकांनी पाहिलं आणि येशू ख्रिस्त येत होता. त्यावेळेस ज्यावेळेला येशू ख्रिस्त त्या गर्दीतून चालत चालत येत होता त्यावेळेस त्यांनी योहानाने एकदम अत्यंत सुंदर असं वाक्य उद्गारलेलं आहे आणि तो येशूला पाहून म्हणत आहे की हा पहा जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा. असं त्याने या ठिकाणी येशू ख्रिस्ताबद्दल अत्यंत सुंदर असं वाक्य उद्गारलेलं आहे. आणि त्यावेळेस त्याच वेळेस त्या ग गर्दीमध्ये नथनेल नावाचा हा मनुष्य त्या ठिकाणी काय होता, उपस्थित होता आणि तो देखील हे काय करत होता, त्यावेळेला सगळं काही ऐकत होता. आणि योहान ज्या ज्या वेळेस संदेश सांगत होता तुम्ही पश्चाताप करा, त्या त्या त्यावेळेस नथनेलाने योहानाचा संदेश ऐकलेला होता आणि तो त्याच्या योहानाच्या संदेशामुळे तो खूप प्रभावी झाला होता आणि त्याला म्हणजे येशू ख्रिस्त कोण आहे याची त्याला काय झाली होती, उत्कंठा वाटत होती आणि म्हणून तो त्याला जाणीव करून घ्यायची होती, जाणून घ्यायचं होतं की येशू ख्रिस्त कोण आहे. आणि याबद्दलच तो योहान ज्या ज्यावेळेस संदेश सांगत होता त्या त्यावेळेस तो त्या ठिकाणी उपस्थित असायचा. त्या काळी आपण पाहतो की रोमन सत्ता होती आणि रोमन साम सत्तेखाली असतानाच इस्रायल लोकांचा त्यावेळेस काय होत होता, छळ होत होता. आणि त्यावेळेस इस्रायल लोकांच्या लोकांच्या सत्तेखाली होती आणि त्यांच्यावर खूपच ह्या रोमन सत्तेने जुलूम केला होता, ते दबावाखाली होते. मग अशा वेळेस काय झालं होतं की त्या इस्रायल लोकांच्यामध्ये बंडाची ठिणगी उडाली होती आणि ते आता बंड करण्यासाठी पेटले होते आणि त्यांना ह्या सर्वाच्यातून मुक्त करणारा कोणतरी हवा होता, सोडवणारा कोणतरी पाहिजे होता. तर अशा वेळेस त्यांनी काय केलं होतं की ते वाट पाहत होते की आम्हाला सोडवणारा कोणीतरी कोणीतरी पाहिजे. ह्याच त्याच वेळेस काय केलं होतं की यहुदी लोकांनी धर्मशाळेत शिक्षण घेतलेलं होतं आणि त्यांनी स असं शिक्षण घेतलं होतं की आम्हाला सोडवणारा कोणतरी येणार आहे आणि तो मसीहा आहे आणि त्या मसीहाची हे लोक वाट बघत होते. परंतु मसीहा कोण आहे किंवा त्याच्याबद्दल काय माहीत हे काही माहीत नव्हतं. फक्त त्यांनी त्यावेळेस त्या ठिकाणी काय केलं होतं, शिक्षण घेतलं होतं आणि त्यांना एवढंच माहीत होतं की ह्या सर्वांच्यातून सोडवण्यासाठी मसीहा येणार आहे असं त्यांना त्या ठिकाणी शिक्षण देण्यात आलं होतं. आणि म्हणून ते काय करत होते, मसीहाची वाट बघत होते. त्यावेळेला काय झालेलं होतं माहिती आहे का की ज्या वेळेला येशू ख्रिस्त बाप्तिस्मा घेण्यासाठी आला त्यावेळेला योहानाने उद्गारलेली हे वाक्य पाहून नथनेल खूप हर्षभरित झाला होता आणि त्याला आनंद झाला होता. मग तो नथनेल काय करत होता की जाऊन योहान जे जे संदेश सांगत होता त्याच्याबद्दल तो काय करत होता, मनन करत होता, चिंतन करत होता. परंतु तो असा गर्दी घोळक्यात बसत नव्हता किंवा तो एकांत ठिकाणी जायचा जेणेकरून त्याला शास्त्राभ्यास समजेल, प्रार्थना त्याला समजेल, देवबाप त्याची फोड करून त्याला समजून सांगेल, अशा ठिकाणी एकांत स्थळी तो जाऊन बसत होता.
समजेल.
जेव्हा आत्ताच आपण वचनात वाचले की जेव्हा कोणाला तरी येशू भेटलेला आहे त्यावेळेस त्यांनी काय केलेलं आहे, इतरांना जाऊन सांगितलेलं आहे की मसीहा आम्हाला भेटलेला आहे. त्याच वेळेस जेव्हा योहानाचा संदेश ऐकून आंद्रिया सुद्धा काय झाला होता, येशू ख्रिस्ताकडे वळला होता आणि त्याने आनंदाने येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला होता आणि तो येशूचा शिष्य बनला होता. आणि त्यानं खूप आनंदाने स्वीकार केल्यामुळे त्यानं काय केलं, लगेच जाऊन तो काय केला, आपल्या भावाकडे गेला आणि आपल्या भाऊ शिमोन याला त्यानं सांगितलं की मला मसीहा भेटलेला आहे. तर आपण बघतो की बायबलमध्ये असे बरेच लोक आहेत की ज्या ज्या वेळेस त्यांना मसीहा भेटलेला आहे त्या त्यावेळेस त्यांनी आपले मित्र, नातेवाईक किंवा बहीण भाऊ किंवा इतर कोणी असतील त्यांना जाऊन सांगितलेलं आहे की आम्हाला मसीहा भेटलेला आहे. आंद्रियाने देखील त्या त्या ठिकाणी तेच केलेलं आहे. तर त्यांना ज्यावेळेला येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला त्यावेळेला तो गेला आणि आपला भाऊ शिमोन ह्याच्याकडे तो धावत गेला आणि त्याला सांगितले की मला मसीहा भेटलेला आहे आणि तू पण काय कर, माझ्यासोबत चल, आपण त्याला जाऊन भेटूया. मग त्यावेळेस शिमोनाला घेऊन आंद्रिया त्या ठिकाणी आलेला आहे. त्यावेळेस येशू ख्रिस्त काय म्हणाले शिमोनाला की आजपासून तुला पेत्र खडक असं म्हणतील, असं येशू ख्रिस्त त्यावेळेस बोललेला आहे. नंतर नंतर पुढे आपण असं पाहतो की येशू ख्रिस्त दुसऱ्या गावाला जात असताना म्हणजे गालिलातून जात असताना त्याला फिलिप त्या ठिकाणी दिसलेला आहे. मग येशू ख्रिस्त फिलिपाला बोलावतो, त्याला काय म्हणतो की चल माझ्या मागे ये. आणि फिलिप काय करतो, लगेच येशू ख्रिस्ताच्या मागे मा त्याच्या मागे चालतो. आणि ज्या वेळेला फि फिलिपाला येशू ख्रिस्त भेटला म्हणून ह्या आनंदानं तो देखील नथनेलाला सांगायला गेला होता की मला मसीहा भेटला आहे. ही बातमी त्याला नथनेलाला सांगायची होती. ज्या वेळेला तो नथनेलाकडे गेला त्यावेळेला नथनेल एका ज अंजिराच्या झाडाखाली तो योहानाच्या संदेशावर तो काय करत होता, शास्त्राभ्यास करत होता आणि प्रार्थना करत होता. म्हणजे ह्या विषयाची त्याला उत्कंठा लागली होती. ख्रिस्त कोण आहे, काय आहे याबाबत त्याला जाणून घ्यायची खूप खूप काय झाली होती, उत्कंठा लागली होती. आणि म्हणूनच त्या ठिकाणी तो त्या विषयी चिंता मनन चिंतन मनन करत बसलेला होता. मग अशा वेळेस ज्या वेळेला हा नथ फिलिप ज्या वेळेला नथनेलाकडे गेला त्यावेळेला त्यानं नथनेलाला सांगितलेलं आहे की मला ख्रिस्त भेटलेला आहे आणि आपण काय करू, त्याला जाऊन भेटूया. परंतु त्याच वेळेस काय झालेलं आहे की आपण पाहतो की नथनेलाच्या मनात एक शंका आली. काय शंका आली की येशू ख्रिस्त हा नासरेथातून आहे आणि नासरेथातून काही चांगलं निघतं का, असं तो फिलिपाला त्या ठिकाणी पटकन म्हणलेला आहे म्हणलेला आहे नाही का. तर त्यावेळेला आपण बघतो या दोघांच्या पण मनात सैतानाने काय केलेलं आहे, त्यावेळेस शंका निर्माण केलेली आहे. आता आपण बरेच लोक बघतो की ज्यांना येशू ख्रिस्ताकडे येणे येऊ पाहतात, परंतु सैतान त्यांना काय करत आहे, अडचण आणत आहे, त्यांना येऊ येऊ देत नाही, काहीतरी अडखळणीमध्ये आणत आहे. आणि तो तर त्यांना काय केलेलं आहे, ह्या दोघांच्या मनात देखील काय केलेलं आहे, शंका उत्पन्न केलेली आहे. आणि तरी पण ह्या शंकेला बळी न पडता नथनेल काय म्हणाला की त्याला खरं काय आहे हे जाणून घ्यायचं होतं. म्हणून तो काय म्हणला, जरी शंका आली असली तरी पण मी काय करणार, येशू ख्रिस्ताला जाऊन भेटणार. अशी ते तो काय मग त्याने फिलिपाला काय म्हटलं, ठीक आहे जाऊ दे, चल आपण जाऊन येशू ख्रिस्ताला भेटूया. मग ज्या वेळेस हे दोघं येशू ख्रिस्ताकडं त्याला भेटायला चालले होते त्यावेळेस येशू ख्रिस्तानं बघितलं की नथनेल माझ्याकडे येत आहे. त्यावेळेला नथनेलाला पाहून येशू ख्रिस्त काय म्हणाला की नथनेला, तू खराखुरा इस्रायली आहेस. येशू ख्रिस्ताने त्याला पाहून म्हटलं. पण न नथनेलाला त्यावेळेस काय झालेले की त्याला एक आश्चर्य वाटले की मी तर आत्ताच येशू ख्रिस्ताला भेटत आहो, पहिली प्रथम भेट आहे त्याची आणि माझी, मग येशू ख्रिस्ताला कसं काय माझं नाव माझं नाव घेऊन तो मला कसं काय बोलू शकतो, याचा त्याला काय झालेलं आहे त्या ठिकाणी आश्चर्याचा धक्का बसलेला आहे.
माझी ओळख. आश्चर्य वाटलं.
आणि तो येशू ख्रिस्ताला विचारतो की तुम आपणाला माझी ओळख कशी काय. नंतर लगेचच येशू त्याला काय म्हणत आहे पुढं की ज्या वेळेला फिलिप तुला बोलावण्यास आला होता त्यावेळेला तू काय करत होतास, तर अंजिराच्या झाडाखाली शास्त्रवाचन व प्रार्थना करत बसला होतास. मग हे ऐकून नथनेल खूपच त्याला हा दुसरा धक्का बसलेला आहे की खरोखरच येशूला कसं काय माहीत की मी काय करत होतो आणि माझं नाव कसं काय माहीत. पहिल्यांदा जर कोणी आपल्याला विचारले, आपली जर माहिती सांगितली तर आपल्याला आश्चर्य होणारच. तेच आश्चर्य आश्चर्य त्यावेळेला याला झालं होतं नथनेलाला. आणि तो येशू ख्रिस्त ख्रिस्त असं बोलल्याबरोबर तो काय म्हणत आहे की येशू तुम्ही खरोखर देवाचे पुत्र आहात. त्यानं काय केलेलं आहे यावेळेला, कबुली दिलेली आहे की येशू तुम्ही खरोखरीच देवाचे पुत्र आहात. तर येशूने त्यावेळेस त्याला काय सांगितलेलं आहे की एवढंच केवळ नव्हं तर तू यापेक्षाही अनेक मोठ्या गोष्टी पाहशील, हां, अनेक मोठ्या गोष्टी करशील, अनेक मोठ्या गोष्टी तू पाहशील, असं त्यानं काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. पण आता जर नथनेलानं येशू ख्रिस्ता जर तो समजा दुसऱ्या धर्मगुरूंच्यावर अवलंबून राहिला असता, त्यानं जर वाट बघितली असती की कोणतरी मला सांगेल मग मी येशू ख्रिस्ताचा शिष्य बनेल, तर त्याला येशू ख्रिस्त सापडला असता का?
नाही.
नसता सापडला. त्यानं काय केलं, स्वतः येशू ख्रिस्ताला पाहिलं, त्यानं शोधलं, येशू ख्रिस्ताचा त्याने शोध घेतला आणि त्यांना खूप अभ्यास केला, चिंतन मनन केलं आणि येशू ख्रिस्ताला पाहून त्याला त्याचं त्याने काय केलं होतं, त्याला स्मरून आणि शास्त्रवचनावर विश्वास ठेवून त्यानं येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला होता. त्यानं येशू ख्रिस्ताला शोधलं म्हणून देव येशू ख्रिस्त त्याला सापडला.
हो,
होय, तसंच आपण काय केलं पाहिजे, आपण देखील काय केलं पाहिजे, येशू ख्रिस्ताला शोधलं पाहिजे, म्हणजे तो आपल्याला देखील सापडेल.
सापडेल.
जर त्यानं प्रयत्नच केला नसता, त्यावेळेस ज्या ज्या वेळेला नथनेलाच्या मनात शंका आली होती, सैतानाने त्याच्या मनात शंका निर्माण केली होती, त्यावेळेस जर त्यानं टाळलं असतं तर कदाचित येशू त्याला भेटला नसता.
नसता.
हां, आणि येशू ख्रिस्ता येशू ख्रिस्ताच्या ऐवजी सैतान तिथे जिंकला असता, परंतु तसं झालं नाही. कारण का, तर देवाची इच्छा होती त्याला येशू ख्रिस्ताला विजय मिळवायचा होता, म्हणून सैतान त्या ठिकाणी हरलेला आपल्याला दिसत आहे. जर त्यानं मनातून प्रयत्न केला नसता तर त्याला येशू कधीच सापडला नसता. म्हणून आपण देखील काय केलं पाहिजे, मनातनं प्रयत्न केला पाहिजे. आपण सुद्धा नथनेलासारखे एकांतवासामध्ये जाऊन प्रार्थना केली पाहिजे, शास्त्राभ्यास केला पाहिजे. जर तुम्ही झटून शोध केला तर येशू ख्रिस्त तुम्हाला नक्कीच सापडेल, नक्कीच सापडणार. आणि ज्या वेळेला फिलिप नथनेला घेऊन येशू ख्रिस्ताकडे आले, तसंच आपण देखील इतरांना मार्गदर्शन केलं पाहिजे नथनेला सारखं, की जसा नथनेलाला तो घेऊन आला तसं आपण इतरांना देखील घेऊन आले पाहिजे चर्चमध्ये आणि येशू ख्रिस्ताची ओळख करून दिली पाहिजे. आता बरेच लोक आहेत परंतु त्यांना सैतान अडवतो, मग त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, आपण त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही येशू ख्रिस्ताला बघत नाही, पाहत नाही किंवा त्याचे आशीर्वाद काय आहेत हे जर जाणून घेत नाही तोपर्यंत येशू ख्रिस्त तुम्हाला भेटणारच नाही. म्हणून तुम तुमच्या देखील प्र तुमची पण ओढ असली पाहिजे. तर येशू ख्रिस्त काय म्हणतो, तुम्ही एक पाऊल पुढे या, मी दहा पाऊल तुमच्यासाठी पुढे येतो. तर आपल्याला देखील एक पाऊल उच उचलणं गरजेचं आहे आणि आपल्याबरोबर इतर जे लोक आहेत त्यांना देखील आपण घेऊन आलेलं पाहिजे. आणि जसं आता काही काय आपण काही काही ख्रिस्ती लोक सुद्धा बघतो की त्यांच्या पण मनात येशू ख्रिस्ताबद्दल शंका कुशंका आहे, पण तसं केलं नाही पाहिजे. आपण आपल्या मनात येशू ख्रिस्ताबद्दल आपण कुठलीही शंका कुशंका न बाळगता आपण येशू ख्रिस्ताकडे गेलं पाहिजे, त्याला पाहिलं पाहिजे, त्याची ओळख केली पाहिजे. जर आपण आपण त्या त्याचा मार्ग धरला तर देवबाप आपल्याला नक्कीच यातून काय करेल, थोडं करेल, आपल्याला समजून सांगेल. आणि जसा एकांतवासामध्ये नथनेल बसला होता आणि येशू ख्रिस्ताने दिव्य दृष्टीने ओळखलं होतं त्याला की हा एकांतवासामध्ये प्रार्थना करतोय आणि शास्त्रवाचन करतोय, तसं आपण जरी केलं ना तर देवबाप आपल्याला त्याचे देवदूत पाठवून काय करेल, आपल्याला मार्गदर्शन करेल. आणि आपण त्या आपल्या मनात कुठली शंका कुशंका न बाळगता आपण देखील पवित्र आत्म्यासाठी प्रार्थना केली पाहिजे आणि आपण देखील येशूचा धावा केला पाहिजे आणि त्याच्याकडे गेले पाहिजे. तर आपण सगळेजण काय करूया, परमेश्वराकडे येशू ख्रिस्ताकडे जाऊया आणि त्याची भेट घेऊया, म्हणजे मग तो आपल्या सर्वांना आशीर्वाद दिल्या वाचून राहणार नाही. धन्यवाद. आमेन.
पवित्र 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 अति पवित्र सेनाधीश प्रभू परमेश्वरा, तुझ्या नावाला मान सन्मान गौरव आदर महिमा देते, कारण तू घेण्यास योग्य आमचा परमेश्वर आहेस. तुझी दया, तुझी कृपा, तुझं सामर्थ्य आम्हाला देणारा परमेश्वर आहेस बापा. सकाळपासून आत्तापर्यंत सांभाळलेस आणि बापा संध्याकाळच्या वेळेस माझ्या भावाच्या कुटुंबामध्ये, दाभाडे कुटुंबामध्ये माझ्या महिलांना घेऊन प्रभू परमेश्वरा तुझ्या वचनाद्वारे तू बोललास, याबद्दल धन्यवाद देतो. योहानाचा पहिला अध्याय आणि पंचेचाळीस ते एकावन्न वचनाप्रमाणे प्रभू तू आमच्याशी बोललास बापा. आम्ही विश्वासू कसं राहायचं तू आम्हाला शिकवलंस बापा. दे बापा, आम्ही इतरांना सुद्धा तयार करावं, इतरांना सुद्धा प्रभू परमेश्वरा तुझ्या वचनाची गोडी लागावी. पण देवा तुझं वचन सांगते की स्वतः तू मुळवलेला असावास तरच तू इतर लोक तुझ्याकडे येतील. देवा, आम्ही महिलांनी प्रभू परमेश्वर एकांतीत बसून तुझी प्रार्थना करावं, तुझं वचन वाचावं, तुला जाणून घ्यावं आणि प्रभू परमेश्वर आम्ही तयार व्हावं अशी तुझी इच्छा आहे बापा. ती इच्छा प्रभू परमेश्वरा तू जाणणारा देव आहेस बापा. सुंदरसं वचन प्रभू परमेश्वरा माझ्या बहिणीनं वाचलं बापा, त्यांचं तू मुख उघडलंस, त्या मुखामध्ये तुझी वचन घातलंस आणि संदेशाद्वारे प्रभू प्रत्येकाला तुझा आशीर्वाद दिलास बाप्पा. तो संदेश तू आशीर्वादित केलास, तो संदेश प्रभू आमच्या अंतःकरणामध्ये रुचलेला असावा बाप्पा. आम्ही ऐकून न सोडणारे असावेत बाप्पा. यासाठी तुझी कृपा, तुझं सामर्थ्य दे. तू दया कर, कृपा कर बाप्पा. प्रेमळ बाप्पा, आज या दाभाडे कुटुंबामध्ये तू घेऊन आलास प्रभू त्यांच्या पैशा अडक्याला, चटणी मिठाला, पिठाला तुझा आशीर्वाद असू दे बाप्पा. आणि बाप्पा तुझं गौरव होऊन दे बाप्पा. प्रेमळ पित्या, आज या घरामध्ये प्रभू परमेश्वरा दादा शोभा राहत असताना प्रभू परमेश्वरा या घराचा पाया ते दोघ जण आहेत बाप्पा. त्या पती पत्नीला तू आशीर्वादित केलं याबद्दल धन्यवाद देतो. प्रेमळ बाप्पा, आज भावाचा वाढदिवस प्रभू परमेश्वरा एक तारखेला झाला, पण तरी पण बाप्पा तुला विसरलं नाही बाप्पा. त्यांनी तुझी आठवण केली, तुला हाक मारली. तू म्हटलास विश्वास ठेवशील तर देवाचं गौरव पाशील. होय बाप्पा, आज विश्वासानं प्रभू भावानं तुला विनंती केलेली आहे. त्यांना चांगले उत्तम प्रकारे सांभाळलेले आहेस. सर्व समस्येतून अडचणीतून आनंदात त्यांना ठेवलेलं आहेस बाप्पा, म्हणून तुला धन्यवाद देतो. अनेक वाढदिवस त्यांच्या जीवनात प्रकट कर, अनेक वाढदिवस तू दाखवशील असा आमचा विश्वास आहे. त्यांना आरोग्य ठेवलंस आणि प्रभू म्हणून तुला धन्यवाद देतो बाप्पा. आणि बाप्पा त्यांनी तुझी गौरव करावी, तुझ्या सान्निध्यात ठेवलेलं आहेस बाप्पा, म्हणून तुझे उपकार मानतो बाप्पा. प्रेमळ बाप्पा, शोभाला सुद्धा आरोग्य चांगल्या रीतीने तू दिलेलं आहेस बाप्पा. त्यांनीही बाप्पा तुझी तुझी स्तुती तुझं गौरव केलेलं आहे बाप्पा, म्हणून तुला धन्यवाद देतो बाप्पा. बाप्पा बरेच अडचणीतून आजारपणातून ती गेली, पण देवा तुला डळमळले नाही, तिने तुझ्या विश्वास ठेवला आणि तिची तब्येत चांगली ठेवलीस, मी तुला धन्यवाद देतो. प्रीती प्रवीणला तुझा आशीर्वाद पाठव, त्यांची दोन्ही लेकरं आशीर्वादाने सामर्थ्याने भर बाप्पा. ती पती पत्नी प्रभू काम करत असताना येणं जाणं तो आशीर्वादित कर बाप्पा. त्यांच्या संगतीन तू राहा, त्यांच्या इच्छा आकांक्षा सर्व काही तू जाणणारा परमेश्वर आहेस आणि तू देणारा देव आहेस बाप्पा, मग तुला धन्यवाद देतो. लेकरं शाळेला जात असताना, दिदी त्यांच्यापाशी राहत असताना बाप्पा त्यालाही तुझा आशीर्वाद पाठव. तिचे शाळेत येणं जाणं तू आशीर्वादित कर. त्यांना ज्ञानाने, बुद्धीने, सामर्थ्याने, अकलेनं, चातुर्याने या लेकरांना भर. आज ही लेकरं प्रभू तुझ्या भयात, तुझ्या सानिध्यात, तुझ्या विश्वासात सतत दृढ असू देत बाप्पा. आणि उद्या प्रभू परमेश्वर ही लेकरं प्रभू तुझी सेवा करण्यासाठी उभा असावीत, यासाठी तुझी कृपा, तुझं सामर्थ्य दे बाप्पा. प्रेमळ बाप्पा, आज आमच्यामध्ये पाळकीनबाई पाळक साहेब त्यांची दोन्ही लेकरं प्रभू आमच्यामध्ये आहेत बाप्पा. आज हे त्यांचंही कुटुंब तू आशीर्वादित कर. अनेक लेकरांना तयार करण्यासाठी प्रभू परमेश्वरा पाळक साहेबांना तुझा आशीर्वाद दे बाप्पा. आज आम्ही महिलांनी प्रभू परमेश्वरा छोटीशी प्रार्थना प्रभू परमेश्वरा, छोटीचा संदेश प्रभू परमेश्वरा पाळकीनबाईने तयार केलेला आहे बाप्पा. तो विश्वास आमच्यामध्ये असावा बाप्पा, आणि विश्वासाद्वारे प्रभू परमेश्वरा आम्ही तुझं गौरव करावं बाप्पा. आज आमच्या मंडळीतल्या प्रत्येक सभासदांना सुद्धा तुझा आशीर्वाद असू दे बाप्पा. दया कर, कृपा कर, प्रत्येकाला तू आशीर्वादित आणि आशीर्वादित करणारा देव आहेस बाप्पा. आज बाप्पा आज तुला विनंती करते की पुन्हा एकदा त्यांची मुलगी जावाई आणि त्यांची दोन्ही मुलंहीच बाप्पा तू आशीर्वादित करत आहेस. त्यांनाही बाप्पा प्रज्वला तुझा आशीर्वाद पाठव. जे शिक्षण घेत असताना प्रभू त्या लेकराला ज्ञान बुद्धी चातुर्य तू दे बाप्पा, आणि देवा तुझं गौरव करून घे बाप्पा. प्रभू आम्ही विश्वास तुझ्यावर टाकलेला आहे बाप्पा, कारण तू आमचा बाप आहेस बाप्पा. प्रेमळ बाप्पा, आज माझ्या आमच्या कुटुंबामध्ये बाप्पा आज बाप्पा आलिशा, जोएल आणि सागर ह्यांनाही तुझा आशीर्वाद पाठव. आज त्यांची जावई मुलगी आहे बाप्पा, आज त्यांचं नातवंड आहे प्रभू परमेश्वरा, त्यांनाही तुझ्या आशीर्वादाने भर बाप्पा, सामर्थ्याने भर दे बाप्पा. आम्ही तुझ्या नावाचं गौरव करावं, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने चालव चालवावं. बळा नव्हे परा पराक्रमा नव्हे तर आत्म्याच्या सामर्थ्याने प्रत्येक कार्य तू सिद्धीस नेणारा तूच आमचा परमेश्वर आहेस. पुन्हा एकदा दादांना अधिक तुझा आशीर्वाद असून दे, अनेक वाढदिवस त्यांच्या जीवनात प्रकट कर बापा, म्हणून तुला धन्यवाद देतो बाप्पा. प्रेमळ बाप्पा, हे दान अर्पण तू आशीर्वादित कर. हे दानावर तुझा आशीर्वाद, अल्पस दान आहे बापा, तुझ्या सेवे कार्यासाठी उपलब्ध व्हावं बाप्पा. बाप्पा तू दिलेला आहेस बाप्पा, आणि तुझ्यातून प्रभू परमेश्वरा तू दिलेल्यातून प्रभू आम्ही छोटंसं तुझ्यामध्ये बापा दिलेलं आहे ते आशीर्वादित कर. या दानाचा उपयोग तीस पट, साठ पट, शंभर पट करणारा तू परमेश्वर आहेस बाप्पा. प्रेमळ बाप्पा, आज प्रत्येक महिलांनी बाप्पा आज प्रार्थनेमध्ये भाग घ्यावा आणि महिलांनी प्रभू तुझं नावाचं गौरव करावं, यासाठी तुझी कृपा तुझं सामर्थ्य दे. जे बाप्पा सोनम आणि प्रभू जी माझी बहीण येऊ शकली नाही, त्यांच्या काय अडचण आहेत हे बाप्पा तू जाणणारा परमेश्वर आहेस, पण त्यांचंही कुटुंब तू आशीर्वादित करणारा देव आहेस म्हणून तुला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा बाप्पा दाभाडे कुटुंब तुझ्या हातात, तुझ्या सानिध्यात, तुझ्या भयात सतत असू दे बाप्पा, आणि तुझं नावाचं गौरव करून घे बाप्पा. कोणी घोड्याची कोणी रथाची बडाई मारते, आम्ही तर आमच्या जिवंत देवाची बडाई मारतो, कारण आमचा जिवंत देव आमच्याबरोबर सतत समक्षेत अनेक गोष्टीमध्ये आम्हाला साथ देणारा आमचा देव आहे. म्हणून प्रभू परमेश्वर ही छोटीशी प्रार्थना येशूच्या नावाने मागते म्हणून एक बाप्पा, आमेन.